नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 9 एप्रिल 2024ला आहे गुडीपाडवा. तर हा दिवस अत्यंत शुभ असा मानला जातो. तर या दिवशी जर तुम्हाला घर, कार, सोने, चांदी जे काही खरेदी करायचे असेल तर ते तुम्ही मुहूर्त न बघताही घ्यायला जाऊ शकता. तर असा हा खूप शुभ मुहूर्त आहे. तर 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. तर या निमित्ताने बरेच जण या दिवशी सोने, चांदी, घर, कार खरेदी करतात. पण ज्यांना या वस्तू खरेदी करणं शक्य नसेल तर त्यांनी या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर ही एक वस्तू अवश्य खरेदी करा. तर कोणती वस्तू खरेदी करायची आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ही वस्तू खरेदी करून घरात आणल्याने तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढेल. त्यासोबतच ज्या काही तुमच्या आर्थिक समस्या असतील तर त्याही संपूर्ण नष्ट होण्यास मदत होईल आणि माता लक्ष्मीही तुमच्या घरामध्ये स्थिर स्वरूपात वास करेल. तर चैत्र महिन्यातील प्रतिपदा तिथीला गुडीपाडवा हा सण साजरा केला जातो. तर या वर्षी ही तिथी 8 एप्रिल रोजी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती 9 एप्रिलला रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे गुडीपाडवा हा सण 9 एप्रिल रोजी उदय तिथीनुसार साजरा होणार आहे. तर या वर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक योग तयार होत आहे आणि त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता, दरिद्रता बाहेर काढण्यासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. तर या दिवशी हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. तर सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर संपूर्ण घराचीही आपल्याला स्वच्छता करायची आहे. स्नान करून देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर गुढी उभारायची आहे, पूजा करायची आहे. तर जे गुढीवरती जो आपण तांब्याचा किंवा पितळीचा तांब्या उलटा करून ठेवतो तर त्या तांब्यावर ज्यावेळी कोवळी उन्हाची किरणे पडतात तर ही किरणे परावर्तित होऊन आपल्या घरामध्ये येतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही सकारात्मक ऊर्जा संचारते. तर हा जो उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे तर तो सकाळी 10च्या आतच आपल्याला करायचा आहे. तर ज्यांना ब्रह्ममुहूर्तावर करायला जमेल तर त्यांनी अवश्य ब्रह्ममुहूर्तावर करा. तर बघा, तांब्यावर जेव्हा सूर्याची किरणे पडतात तर त्या तांब्यात सकारात्मक ऊर्जा ही सामावली जाते आणि ज्यावेळी सूर्यास्तानंतर ती गुढी आपण आपल्या घरामध्ये आणतो तर तीच ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे आपल्याला हा उपाय सकाळीच करायचा आहे. तर याच वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा. तर या दिवशी आपल्याला जी वस्तू घरामध्ये आणायची आहे तर ती म्हणजेच कमळाचं बीज. तर हे कुठल्याही फुलांच्या दुकानामध्ये मिळेल. तर हे आदल्या दिवशीच आपल्याला आणून ठेवायचं आहे. तर हा उपाय आपल्याला देवघरात बसूनच करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला आपण सकाळची देवपूजा झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती प्रज्वलित करून करायची आहे आणि त्यानंतर ही जी सेवा आहे तर ती आपण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करत आहोत. तर जे बीज आपण आणले आहे तर ते आपल्याला दिवसभर देवघरातच आपल्याला ठेवायचं आहे. तर त्यासाठी देवघरातील दिवा जो आहे तर तो आपल्याला अखंड चालू ठेवायचा आहे. तर तो दिवसभर सुरू राहील अशा प्रकारे आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर हे कमळाचे बीज आपल्याला एका ताम्हणामध्ये ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर पाणी आणि प्रथम पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत पाण्याने. तर हे बीज स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दुसरी एक प्लेट घ्या आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला कुंकू आणि एक स्वस्तिक काढायचं आहे. 4 टिंबही त्याच्यामध्ये द्यायचे आहे. त्यासोबतच त्याच्या दोन्ही बाजूनी दोन दोन उभ्या रेषाही ओढायच्या आहेत. त्या स्वस्तिकावरती आपल्याला मूठभर अख्खे तांदूळ टाकायचे आहे. तर हे तांदूळ अख्खेच असायला हवे, तुटलेले किंवा खराब झालेले तांदूळ नसावे, व्यवस्थित बघून घ्यायचे आहेत हे तांदूळ. त्यानंतर त्या तांदळावर हळद कुंकू व्हायचं आहे आणि एक लाल किंवा पिवळं छोटंसं कापडही ठेवायचं आहे त्यावरती आणि त्या कापडावरती आपल्याला हे जे कमळाचे बीज आहे तर ते बीज ठेवायचे आहे. आणि तसेच त्यासोबतच आपल्याला तुळशीची सुकलेली काडीही एक छोटीशी ठेवायची आहे. तर तुळस ही भगवान विष्णूंना प्रिय आहे. त्यासोबतच आपल्याला 7 अख्खे मिरे घ्यायचे आहे. तर मिरे हे आपल्या घरामध्ये असतातच, तर हे 7 अख्खे मिरेही आपल्याला त्यावरती ठेवायचे आहे आणि त्या सर्व वस्तूंवर हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि ती प्लेट आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला 108 वेळा गायत्री मंत्र पठण करायचं आहे आणि एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण केलं तरीही चालेल. तर या दोन्हीपैकी तुम्हाला जी सेवा करता येईल ती सेवा आपल्याला करायची आहे आणि ही सेवा केल्यानंतर त्या वस्तू अभिमंत्रित होतील आणि त्यानंतर देवघरातच आपल्याला माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्याच्यासमोर आपल्याला या वस्तू ठेवायच्या आहे आणि देवघरातील दिवा हा अखंड राहील याची काळजी घ्यायची आहे. तर या वस्तू दिवसभर तिथेच ठेवायच्या आहे आणि त्यानंतर संध्याकाळी परत त्या वस्तूंना धूप दीप लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या सर्व वस्तू त्या कपड्यामध्ये आपल्याला बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ती आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूनी वरती बांधायची आहे. तर ही पोटली आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची संकटे, बाधा, वाईट शक्ती येऊ देणार नाही. त्यासोबतच त्यासाठीच आपण ही पोटली बांधणार आहोत. तर आर्थिक स्थैर्य राहावं, देवी लक्ष्मीची कृपा राहावी म्हणून आपण ही पोटली माता लक्ष्मीच्या ज्या प्रिय वस्तू आहेत तर त्या वस्तू आपल्याला आपण या बांधणार आहोत. त्यासोबतच भगवान विष्णूंनाही या वस्तू प्रिय आहेत, त्यामुळेच आपण या वस्तू या ठेवलेल्या आहेत. तर या पोटलीमध्ये आपण जे कमळाचे बीज ठेवले आहे तर ते साक्षात माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं आणि त्यामुळेच यासोबत आपण जी सुकलेली तुळशीची जी काडी ठेवलेली आहे तर ती माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. आणि यासोबतच 7 अख्खे मिरे ठेवलेत तर ते घरामध्ये सुख समृद्धी आणतात, घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करू देत नाही आणि त्यामुळेच या वस्तू आपण मुख्य दरवाजावर बांधलेल्या आहे. कारण जी काही नकारात्मकता आपल्या घरामध्ये येते तर ते आपल्या मुख्य दरवाजातूनच आत प्रवेश करत असते, त्यामुळेच आपण या मुख्य दरवाजावरतीच आपण या वस्तू बांधलेल्या आहे.
तर या वस्तूंमुळे, या उपायामुळे घरामध्ये पैशांचा ओघ वाढेल. त्यासोबतच तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या असतील तर त्या हळूहळू कमी होताना दिसतील. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. तर अवश्य तुम्ही गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावरती तुम्ही हा एक उपाय करून बघा. नक्कीच तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्या नक्कीच कमी होतील. तर अवश्य हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.